श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं आपल्या किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण बनवलं होतं भरलं कारलं. भरलं कारलं कसं बनवतं त्याची रेसिपी आता बघूयात. इथे मी घेतलेत छोटे छोटे कारले, त्यांना धुवून घेतलं आहे छान असं, आणि आता आपण त्याच्या आतमधल्या आता बिया काढून घेणार आहोत. तर इथे मी एक मध्ये कट दिला आहे चाकूनी, आणि बिया आहेत ना त्या हातानेच काढा, खूप म्हणजे व्यवस्थित काढता येतात. चम्मच वगैरे काढलं तर कधी कधी कारलं आहे ना ते कापण्याची शक्यता असते. तर इथे आपण सर्व बिया हाताने काढून घेतल्यात. आता ही कारली आहेत ना आपण एक अर्धा तास आहेत ना पाण्यात भिजत ठेवणार आहोत. तर त्या पाण्यामध्ये आपण टाकतोय थोडंसं मीठ, इथे मी खडे मीठ टाकलं आहे, थोडीशी हळद, एक पाव चम्मच हळद आणि एक दोन चिमटे वगैरे टाकायचं आहे आपल्याला हिंग. आणि कारली आहेत ना ती मस्त अर्धा पाऊण तास चांगली भिजवून झाली ना की आपण त्यांना एक पाच मिनटं गॅसवर आहे ना शिजत ठेवणार आहोत. त्याच्यामुळे कारली आहेत ना ती आपली मस्त अशी शिजली जातात. तर इथे मी एक पाच मिनटं गॅसवर ठेवले आणि झाकण ठेवून त्यांना शिजू दिले पाच मिनटं. तोपर्यंत इकडे मसाल्याची तयारी करूया. मी खलबत्त्यामध्ये घेतला एक पाव वाटी ल खोबरं घेतलं आहे, दहा बारा लसूणच्या पाकळ्या आहेत आणि एक अर्धी वाटी कोथिंबीर. त्याचा मस्त असा खलबत्त्यामध्ये मसाला बनवून घेतला आहे. आणि आता आपण मसाल्याची तयारी करूया भरण्यासाठी. तर इथे मी जवळजवळ ना पाऊण वाटी तरी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे दाण्याचं, जो मी आपण खलबत्त्यामध्ये बारीक केलेला आहे तो मसाला घेतला आहे. इथे मी थोडासा ठेचा घेतला आहे जो ऑलरेडी मी बनवून ठेवला होता. दोन चम्मच इथे ना मी बेसनचं पीठ घेतलं आहे, ते मी ऑलरेडी मंद गॅसवर छान असं खरपूस भाजून घेतलं होतं. एक मोठा चम्मच इथे मी तीळ टाकलेत, चवीनुसार मीठ टाकलं आहे, थोडीशी हळद अर्धा चम्मच, आणि इथे एक असा मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला होता तो टाकला आहे. त्यानंतर आपण थोडे मसाले टाकणार आहोत. हे आपलं गरम मसाला, काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे आणि हा मटन मसाला होता ना तो टाकला आहे मी थोडा, आणि हा आपला घरचा कांदा लसूण मसाला. सगळे मसाले टाकल्यानंतर मस्त असं आपण हाताने एकजीव करून घेतो ह्या मिश्रणाला, आणि ह्याच्यामध्ये पाणी नाही वापरायचं. आता आपण थोडंसं एक चम्मचभर याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. आता तेल टाकलं ना की त्या तेलामध्येच हा मसाला आहे तो मस्त असा एकजीव करून घ्यायचा आहे. बघा पाण्याची गरज अजिबात पडत नाही, मसाला मस्त एकजीव होतो. ते बघू शकता तुम्ही, मसाला मस्त असा प्रॉपर झालेला आहे. आता जे आपण कारले शिजवून घेतले होते त्या कारल्यामध्ये आपण मसाला भरून घेणार आहोत, म्हणजे स्टफ करून घेणार आहोत. ही रेसिपी आहे ना तुम्ही नक्की एकदा बनवून बघाच. खरंच सांगते, तुम्ही आठवड्याला कारले आणून खाल. आणि कारले ॲक्च्युली खूप हेल्दी असतात खाण्यासाठी आणि ह्याच्यामुळे ते कडू पण नाही लागत आणि मस्त असे बनतात. आता आपण कारले सगळे भरून घेतलेत. आता गॅसवर इथे मी तवा ठेवला आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. आता आपण त्या तेलामध्ये भरलेले जे कारले आहेत ना ते सर्व कारले तळण्यासाठी ठेवून देऊया आणि वरून आपण आता झाकण ठेवून ह्यांना चांगलं मस्त दोन्ही साईडनं वाफवून घेणार आहोत तेलामध्ये. तेल इथे खूप लागत नाही, एक दोन चम्मच तेल बस होतं.
मध्ये मध्ये सारखं चेक करत राहायचं आहे, म्हणजे त्याच्यामुळे मसाला करपत नाही. इथे बघू शकता आपण आपला मसाला मस्त मस्त असा भाजलेला आहे आणि कारली पण आपली रेडी आहेत. आता आपण इथे ना एक पाव तुकडा असतो ना लिंबाचा, तेवढाचा रस पिळणार आहोत. तुम्ही अर्धा लिंबू पिळला तरी चालेल. कारली किती आहेत त्याच्यावरती हे सगळं डिपेंड आहे. आणि मस्त अशी भरली कारली आपण तयार आहेत. ही कारली मस्त भाकरी, चपाती, भाता कशाबरोबरही खाऊ शकता, तोंडी लावण्यासाठी बनवू शकता. खूप छान बनतात. एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आठवणीने करा, कारण तुम्ही जो मला सपोर्ट करता ना तो सपोर्ट माझ्यासाठी खूप खूप मोलाचा आहे. तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.